नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता 50 लाख लाडक्या बहिणी होणार अपात्र, तर पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी सुद्धा आहे. तर नेमक्या कोणत्या महिला अशा आहेत की ज्या आता अपात्र होणार आहे आणि पात्र महिलांसाठी नेमकी काय आनंदाची बातमी आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की कोणत्या महिला आता अपात्र ठरणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, बातमी नुकतीच आलेली आहे आणि या बातमीमध्ये काय देण्यात आलेलं आहे ते बघूया आपण. लाडकी बहीण योजनेबाबत अपडेट समोर आली आहे. आता 50 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज बाद होण्याची दाट शक्यता आहे. लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी सरकारकडून सुरू करण्यात आली आहे. यामध्ये 50 लाखापेक्षा जास्त महिला अपात्र असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी केली जाणार आहे. तर बघा लाडक्या बहिणीबाबत रोज रोजच नवीन खुलासे आता समोर येत आहे आणि आताची जी काही महत्वाची अपडेट आलेली आहे त्यानुसार जवळपास 50 लाख लाडक्या बहिणी आता अपात्र ठरण्याची दाट शक्यता आहे आणि त्यासाठी वार्षिक उत्पन्नाची पडताळणी आता सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, 50 लाख महिला ठरणार अपात्र. राज्यातील तब्बल 2.5 कोटीहून जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. त्यातील अनेक महिलांनी नियमाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. यात 50 लाख महिलांचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे या महिलांचे अर्ज आता बाद केले जाणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाखो महिला अशा आहेत की त्यांनी उत्पन्नाची अट डावलून या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. कमी उत्पन्नाचं सर्टिफिकेट दाखवून या योजनेचा लाभ उचललेला आहे आणि आता पडताळणीमध्ये हे सगळं समोर येत आहे. त्यानुसार आता 50 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहे. आता लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपण बघूया की मे आणि जूनचा हप्ता कधी येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणी खरोखरच या योजनेसाठी पात्र आहे, गरीब आहे, होतकरू आहे आणि ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयाच्या आत आहे, तर अशा लाडक्या बहिणींना मात्र या योजनेचे सरसकट सगळे पैसे मिळणार आहे. तर यासाठी लाडक्या बहिणींना मेचा हप्ता नेमका मे व जूनचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर हे बघूया आपण या ठिकाणी. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता खरं तर मेच्या शेवटी हा हप्ता मिळणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे मे महिन्याचा हप्ता मिळाला नाही. त्यामुळे आता मे आणि जून या दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ता रुपये 3000 लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे आणि हे 3000 रुपये आपल्याला 10 जूनला मिळणार आहे, हे लक्षात घ्या.
असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. कारण 10 जूनला वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता मे आणि जून या दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर आता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट सुद्धा या योजनेसंदर्भात आलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.